लोक म्हणजे आपल्याशी युती करायला तयार आहेत, आपल्याला जवळ घ्यायला तयार आहेत. आज पण जो काही सर्वे आहे, सर्वे, या सर्वेमध्ये एकट्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मतं आहेत 47%, भाजप आहे 32% आणि बाकी खालचे सगळे 10-12 10-12% सब घोडे 12% तसे आहेत. आणि हे आजही एवढं सगळं संपल्यानंतर, एवढं सगळं नेल्यानंतर, एवढं सगळं खोदून नेल्यानंतर की उद्धव साहेबांच्याकडे ही लोक कशी राहिलेली आहेत, त्याला एक कारण आहे. एक गुराख्याचा मुलगा लोकांचा न्याय करतो आणि तो न्याय लोकांना पटतो. गावातील सगळे जे काही प्रतिष्ठित लोक होते त्यांनी बघितलं की याच्यामध्ये काय आहे, आता गुराख्याचा मुलगा. मग त्यांनी काही लोक पाठवली बघायला, जा म्हणजे तो कुठं बसतो, काय करतो. तर त्यांनी सांगितलं की तो गुराख्याचा मुलगा एका वारुळावर बसतो आणि वारुळावर तो बसल्यानंतर तो जे काही बोलतो ना ते लोकांना पटते. मग यांनी विचार केला सगळ्या लोकांनी की आपल्याकडे एवढं सगळं आहे, मग तो गुराख्याचा मुलगा वारुळावर बसून काय बोलत असेल, आपण एक काम करू, वारुळ खोदून काढू. सगळे गावातून टिकाव फावडे पहारी घेऊन निघाले आणि मुखियाचा आदेश बोलल्यानंतर सगळे तुटून पडले. वारुळ खोदून काढलं. वारुळ खोदून काढल्यानंतर त्या वारुळाच्या खाली विक्रमादित्याचं 32 मण सोन्याचं सिंहासन होतं आणि त्या सिंहासनाच्या आधारावर त्याचं बोललेलं लोकांना पटत होतं. आज तुम्ही आम्ही सगळे उद्धवजींच्या सोबत का आहोत? इथं शिवसेना प्रमुखांच्या नावाने छत्रपती शिवरायांचं अधिष्ठान आहे आणि छत्रपती शिवरायांच्या अधिष्ठानाला त्या महाराष्ट्रात कोणी आव्हान देऊ शकत नाही. तर त्यांच्या आवाजाने, त्यांच्या नीतीने मराठ्यांचे झेंडे अटके पार गेले. अटकेपार म्हणजे माहिती आहे कुठे? अफगाणिस्तानामध्ये. तिथपर्यंत मराठ्यांची सत्ता होती. संभाजी महाराज गेल्यानंतर 28 वर्ष मराठ्यांची सेना ही निर्णायक पद्धतीने लढली, कोणी नायक नव्हता. अशा पद्धतीच्या जे काही मराठे, त्यांचे तुम्ही आम्ही वंशज आहोत. तुमचं आमचं त्यांचं काहीतरी नातं असेल. मी एकदा रायगडावर गेलो होतो आणि रायगडावर मला ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजची मालिका, त्या मालिकेचे डायलॉग लिहिले, तो माणूस त्या म्हणजे पायावर चौथऱ्यावर झोपला होता. आणि मी आपला असंच कार्यक्रम बघत बघत फिरत फिरत जाताना चला चेहरा कुठेतरी बघितल्यासारखा वाटतो. मी जाऊन त्याला उठवलं. तुम्ही ते महाराजांच्या म्हणजे रायगड आहे, माझ्या राजाचा गड आहे, माझ्या राजाच्या गडावर मी कुठेही जाऊ शकतो. तर साहेब, तुम्ही मोठ्या, तुमच्या लेखणीनं जे काही लिहिलं जाते ते अख्खा देश बघतोय, तर मग काय करू? तर माझ्याकडे एक अख्खा सूट आहे रायगडावरचा, आम्ही 15 माणसं आहोत, मी तिथं तुमची व्यवस्था करतो. त्यांनी सांगितलं, आपण इथं का जमतो? 350 वर्षापूर्वी आपण महाराजांच्या सोबतचे, आपण मावळे असू, महाराजांच्या दरबारात झाडू मारणारे असू, आणखी काही करणारे असू, परंतु महाराजांच्या चरणाजवळ आपली सेवा रुजू झालेली असेल म्हणून आपण इथे येतो. तसा माझा प्रत्येक मावळा हा शिवसेना प्रमुखांच्या विचाराने भारलेला आहे. कोणी काही म्हणो, आता बऱ्याचशा ठिकाणी म्हणजे पैसे लावून माणसं नेली जातात. साहेब, तुमच्याकडे आली का नाही का माहीत नाही, पण शाखा प्रमुखाला एवढे, विभाग प्रमुखाला एवढे, अशी सगळी बोली लावून ती माणसं नेली जातात. परंतु माणसं जातात, माणसांच्या खालचा जो मतदार आहे ना तो जात नाही. आम्ही मागच्या वेळेला ज्या निवडणुका झाल्या त्यावेळेला 31 ग्रामपंचायतच्या निवडणुका झाल्या आणि शिवसेना पक्ष हा निर्धन होता, कोणी आमच्याकडे पैसे खर्च करणार नव्हता. माझ्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी वर्गणी काढली आणि 31 पैकी थेट सरपंचामध्ये आम्ही 18 सरपंच निवडून आणले. ही कोणाची किमया? ही ज्यांची किमया की ज्यांना आम्ही काहीच दिलं नाही तरी ते आमच्यासोबत आहे. ज्यांना आम्ही पालकमंत्री केलं, आणखी काही मंत्री संत्री जे काही होतं ते सगळं दिलं. इवन उद्धव बाळासाहेब ठाकरे एकमेव मुख्यमंत्री असे असतील की ज्यांनी मुख्यमंत्री असताना स्वतःकडे कुठलंही पैसे देणारं खातं ठेवलं नाही. आणि एवढ्या उदार अंतःकरणाचा माणूस की ज्याची जगाने दखल घेतली आणि आपण ज्याच्या पंखाखाली वाढलो, आपल्याला ते दिसलं नाही. आपल्यासारखा डोळ्या असून अंध असणारा माणूस कोण आहे? म्हणून तुम्ही सगळ्यांनी पक्षाकडे काही मागितलं नाही, तुम्ही पक्षासोबत आहात आणि निश्चितपणाने पक्ष तुमच्या प्रत्येक हाकेला धावून येईल. बाकी किरकोळ कुरबुरी असतात, सगळ्याकडे असतात. कुंदन पाटील मी आमच्यामध्ये पण मतभेद असू शकतात, सोन्या पाटील मी आमच्यामध्ये पण मतभेद असू शकतात. मतभेद हे जिवंतपणाचं लक्षण आहे. ज्यांचे मतभेदच नाही ते मेलेल्याचं लक्षण ना, ते त्यांना मतच मांडता येत नाही कोणाला. तर आपल्याकडे जी माणसं आहेत ही जिवंत माणसं आहेत, जिवंत विचारांची माणसं आहेत. आणि आता ही निवडणूक ही निमित्त आहे. ही निवडणूक तुम्हाला जिंकायची नाही, ही निवडणूक तुम्हाला राखायची आहे. तुम्ही ऑलरेडी जिंकलेले आहात, नगराध्यक्ष तुमचा आहे, 6 नगरसेवक तुमचे आहेत. म्हणून जे जे नगरसेवक आपले काही नगरसेवकांच्या हातून कळत नकळत कामं काही झाली असतील, काही नसतील झाली, परंतु तुम्ही हे सांगू शकता ना की इथं काहीच नव्हतं, इथं काहीतरी उभं केलेलं आहे. जिथं मंदिर नव्हतं तिथं पाया तरी बांधलेला आहे, हे सांगण्यासारखं तुमच्याकडे आहे. परंतु तुम्ही ते सांगितलं पाहिजे. जर बोललं नाही तर काहीच होत नाही.
बोलणाऱ्याची माती संपते, न बोलणाऱ्याच्या सोन्याकडे पण कोणी बघत नाही. म्हणून आपण बोललं पाहिजे. तुम्ही आमच्याशी संबंध फार जवळचे ठेवा की असे ठेवा सांगत नाही मी. कुंदन पाटलाचे तुमचे संबंध नसतील चालतील, माझे नसतील चालतील, व्यासपीठावर सगळ्यांचे नसतील तरी चालतील, परंतु तुमच्या बाजूला राहणारा जो माणूस आहे, बाजूला राहणारा जो नागरिक आहे, त्याचे संबंध तुमचे चांगले असले पाहिजे, तर तो तुम्हाला मत देणार आहे. आम्ही फक्त सांगायला येणार आहोत, मत देण्याचं काम ते करतात. आणि म्हणून कधीही आपल्या आजूबाजूची जी माणसं आहेत या माणसाचे संबंध आपण चांगले ठेवले पाहिजेत, कारण वेळ प्रसंगी तेच आपल्याला उपयोगी येतात. की खरं म्हणजे पाटील साहेब, पहिल्यापासून आपल्याकडे एक पद्धत आहे, गावातले एक 10-15 जणांचे ग्रुप, तो ग्रुप अख्खी निवडणूक हँडल करतो. परंतु जसं आपण मुंबईशी जास्त संबंधित आलो तेव्हा बूथप्रमुख ही कल्पना आपल्याकडे आली. आता बऱ्यापैकी आपण बूथप्रमुख नेमलेले आहेत. बूथप्रमुख कशासाठी? नेमकं आपलं त्या आळीमध्ये किंवा त्या वार्डामध्ये नेमका आपला संबंध काय आहे, कोणाशी आहेत, किती आहेत, आपला बूथप्रमुख हा प्रत्येकाशी अटॅच असला पाहिजे. कोणाच्या